नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज आमची कामं सगळी झालेली आहे. तर आज सगळ्यांना
एकादशीचा उपवास आहे.
सगळ्याला आषाढी एकादशीची हार्दिक शुभेच्छा.
आषाढी एकादशीची हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
तर आज माझा काही उपवास नाही नाही त्यांचा. दिदीनं आणि चिवना दोघींना धरलाय. तर चिवचं चालली या बटाट्याचं फ्राय करायला आणि दीदी चालली आता काय करते? खिचडी बनवते. तर मी काय आपलं निवांत आहे, आपलं बसले शांत. चला, त्यांना मदत करूया आपण फटाफट.
सगळ्यांनी खायला खिचडी आणि दीदीने बनवली आहे खिचडी.
मी बनवली.
आणि आज आहे आमचा उपवास.
एकादशीचा उपवास आहे.
हां, आणि सकाळी नाश्त्यामध्ये खीर बनवली होती आणि आता जेवतोय ना. हां, आणि खिचडी. आणि मम्मी आणि पप्पा जेवले नाही, काकी बनवलंय. आता जेव्हा उठणार तेव्हा मग आम्ही जेवण देणार. काकी झोपलेत आता.
खिचडी खाल्ल्यानंतर मग ती बघत बघत आडवी पडली. दिदीनं मोबाईलवर निघायला अभ्यास करत होती. 12वीचं आहे तिचं. मग काय जास्त शूट करता येत. लॅपटॉप बंद झाला तर ह्यातच सगळा अभ्यास करायला लागतो तिला. जेवढं भेटेल तेवढं तर आपण शूट करू शकतो ना. आज काय यांना मंदिरात बी जायला भेटायला, तिचं टेस्ट आहे, त्यामुळे. नाही तर साडी वगैरे घालणार होत्या, त्या तिच्यामुळं कॅन्सल झालं. तर या सर्वांनी चाय प्यायला. तर आज आमच्या सुंदराला ना जरा गरम लागते, ताप आलाय का. मस्ती तेवढीच करते ती, आहे ना ग? थोडी झाली फ्रेश, मीच राहिली हा. या सर्वांनी चाय प्यायला, दुधाचा चाय प्यायला. धुवायला बाळा, खीर नाही खाणार तू?
मम्मी बटाटा सोलती या.
आणि एकदा तुझ्या.
का सोलती बटाटा?
बटाटा कशाला सोलते?
खिचडी खायला.
आयडिया कर, खीर ह्या दोघांना दे. शिरू आणि दोघं खातील ना.
सुंदराला दूध दिला, भूक लागली.
चाय पिणार आहे का? त्या दुखा हात मग हे आणि चायचा खीर दोघं खातेली. काय म्हणतो?
या सगळ्यांनी जेवायला. खिचडी खिचडी बनवली मी. दूध.
करपावली बी मिनी.
अरे ते थोडंच काय पाहिजे सगळ्यांनी जेवायला.
काय पाहिजे?
मम्मी चालतीये आता, आम्ही झोपणार आहे आणि जेवण झालंय आमचं. मम्मी फिरत होते, आत्ताच बसली.
हे दे मला उशीर.
आणि आम्ही जेवण झालंय आणि झोपते आम्ही. आणि उद्या उपास सोडणार आहे मी आणि दीदी. आणि मी उद्या शाळेत जाणार. ती बी बघते.
गॅरंटी कमी.
गॅरंटी कमी नाही आहे, मी विचार करते आहे की जाऊ का नको.
इकडे इकडे.
ते बघ, ही व्हिडिओ बघते महाराणी साहेबा.
हे दुधे टाक इकडे चहा.
ये दिला.
काय?
या सगळ्यांनी झोपायला.
इकडे सर दिले तिला. तर बघा, आता सगळी झोपले ती. जागा होत नाही म्हणून यांना झोपवले. आम्ही तिघे असं झोपलो. होती जागा, पण इथं कांदा वगैरे ठेवले ते ना म्हणून. तर गुड नाईट. आणि व्हिडिओ कसे बनवते ते बी कमेंटमध्ये सांगा. पोरी नाही शूट करत, मग मला शूट करायला लागतं. जेवढं भेटेल तेवढं करत जाईल, कारण की कधी कधी मी दिवसभर झोपलेली बी असते आणि अभ्यासासाठी मोबाईल घेते ती, मग शूट करायला लई भेटत नाही मला, कारण ते गाईड वगैरे नाही आहे. सायन्स साईड घेतली तर थोडा अभ्यासाला महत्त्व आहे आणि त्यात लॅपटॉप बंद झाला आहे ना, त्यामुळे मोबाईलमध्ये करते. तर चला आता गुड नाईट सर्वांना.